नमस्कार. आज भव्यदिव्य ओपन्स मैदान पार पडतंय मोरया केसरी. ठिकाण आहे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या ठिकाणी मित्रांनो सर्व गट पण आले, त्यानंतर सेमीसुद्धा झाल्या. आता वेळ आहे फायनलची. मित्रांनो, या मैदानात गट क्रमांक 12मध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर आणि बकासूरसोबत पळाला वादळ सुट्टा निकाल निकाल घेऊन फायनल सेमीसाठी पात्र. त्यानंतर ही जोडी आपल्याला सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 3वरती पाहताना पाहायला मिळाली आणि पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र. मित्रांनो, आता ही जोडी नक्की कोणत्या तासावरून फायनलला पाहताना दिसेल? तर मित्रांनो, बकासुर आणि वादळ तास क्रमांक 1वरती फायनलसाठी पळणार आहेत. तर बकासुर आणि वादळला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? हे जोडी आज गुलालास पात्र झालीच, एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग, भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.